नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणारी भाजी कशी करायची हे बघणार आहोत, ती सुद्धा बिना वाटपाची. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नवरोबाच्या टिफिनसाठी आज आपण दोडक्याची भाजी तयार करणार आहोत. ही चमचमीत भाजी अगदी पटकन तयार होते, चवीला तर एक नंबर लागते. मोठे तर मोठे, लहानसुद्धा मिचक्या मारत खातील इतकी ही चविष्ट लागते. सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे भाजीसाठी लागणारा कांदा आणि टोमॅटो आपण इथे चिरून घेणार आहोत. तर कांदा आपल्याला बारीक चिरायचा आहे. तर इथे मी टिफिनची भाजी फक्त दोन जणांसाठी करणार आहे, त्यासाठी भाजी आपल्या इथे कमी आहे, त्यामुळे मी कांदासुद्धा एकच घेतलेला आहे. जर तुम्ही भाजी जास्त घेतली असेल तर कांद्याची क्वांटिटी थोडीशी तुम्ही वाढवू शकता, एक ऐवजी तुम्ही दोन कांदे इथे वापरू शकता. सकाळी उठायला जर उशीर झाला असेल त्यावेळेसुद्धा ही भाजी पटकन तयार होते. तर इथे कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला टोमॅटोसुद्धा बारीक चिरायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मी एकच इथे वापरलेला आहे. तुम्ही जर भाजी जास्त घेतली तर टोमॅटोसुद्धा इथे तुम्ही दोन वापरा. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचे आहे. तर इथे चिरण्याचं काम इथे झालेलं आहे. तर मी घेतलेला आहे दोडका. तर इथे आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक अशा याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरची जी शीर असते ना दोडक्यावरती ती काढून घ्यायची आपल्याला. आणि अशा पद्धतीने ही बारीक चिरून घेतलेली आहे, छान धुवून घेतलेला आहे. आता आपण ह्याला फोडणी तयार करून घेऊया. तर कढईमध्ये इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला तीन ते चार लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण ठेचून घालायचा आहे, त्यामुळे भाजीला ना लसणाचा मस्त एकदम फ्लेवर येतो. त्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी जिरंसुद्धा घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यावरती यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा दोन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. मस्त एकदम गुलाबी रंग होईपर्यंत ह्याला छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा एकदम गोडसपणा कमी झाला ना तर भाजीची चवसुद्धा छान लागते. कांदासुद्धा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया आणि तो सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये आपण जास्त मसाल्यांचा वापर केला नाही तरीसुद्धा भाजी चवीला मस्त लागते आणि खरंच वाफेवरती भाजी केलेली आहे त्यामुळे चवसुद्धा मस्त लागते. टोमॅटो घातलेला आहे, वरून आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जाईल आणि कांदा टोमॅटो छानपैकी नरम होईल. कांदा टोमॅटो छान नरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये मी इथे फक्त हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट मसाला घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चण्याची डाळ घालायची आहे. तर इथे मी एक तासापूर्वी चण्याची डाळ भिजत घातली होती, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि त्याचबरोबर इथे मी दोडक्याच्या फोडीसुद्धा घालून घेणार आहे. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजी छान परतून घ्यायची आहे. कमी पाण्यामध्ये केलेली भाजी किंवा वाफेवरती केलेली भाजी खरंच चवीला ना खूपच छान लागते.
आता यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर वरून आपल्याला थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी आपली मस्त लो फ्लेमवरती शिजवून द्यायची आहे. वरून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कोमट पाण्याचा इथे वापर करायचा आहे. अगदी इथे मी दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. आता आपल्याला ताटावरती पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जे झाकण ठेवतो ना आपण त्याच्या ताटावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजी आपली खाली लागणार नाही आणि भाजीची चवसुद्धा बिघडणार नाही. चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता बघा भाजी आपली ही शिजला गेलेली आहे. पाणीसुद्धा याच्यामध्ये थोडंसं बाकी आहे बघा. आपण ताटावरती पाणी ठेवतो त्यामुळे त्या वाफेमुळे ही भाजी शिजल्या जाते आणि शिजते सुद्धा पटकन, चवीला तर अगदी भारीच लागते. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा मस्त एकदम चमचमीत भाजी टिफिनसाठी इथे तयार झालेली आहे. आज डब्यामध्ये काय झाली आहे चमचमीत दोडक्याची भाजी. एक वेळेस अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.